सर्व शेतकरी बंधूंना माझा रामराम. सर्व शेतकरी बंधूंना मी अत्यंत महत्त्वाचं कळवीत आहे. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याला ओला दुष्काळ 18,500 तात्काळ मिळाला पाहिजे. 20 ऑक्टोबर 2024 न जे ICICI Lombard कंपनीनं आमच्या शेतकऱ्याचा विमा खाला, ती विमा तात्काळ मिळाला पाहिजे. 2025चा विमा तात्काळ लागू करा आणि शेतकऱ्याला द्या. या सर्व मागण्या मी परभणी जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे घेऊन गेलो असता परभणी जिल्हाधिकारी साहेब यांना मी म्हणलं, ICICI Lombard company यांनी विमा घोटाळा केला. परभणीचे जिल्हा कृषी अधीक्षक दौलत चव्हाण साहेब यांना हातात धरून दौलत चव्हाण यांना निलंबित करा आणि ICICI Lombard कंपनीवर गुन्हा दाखल करा आणि आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या सर्व मालाला भाव मिळाला पाहिजे असं म्हणलं तर जिल्हाधिकारी साहेब माझ्या भडकले आणि त्यांनी मला कॅबिनच्या बाहेर काढले. मी काय शेतकऱ्याची बाजू घेऊन शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी गेलो होतो. शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला, सोयाबीन असो कापूस असो मिळावा म्हणून आणि आमचा सोयाबीनचा विमा मिळावा म्हणून माझी बेइज्जती करून बाहेर काढलं. मग आम्ही जायचं कोणाकडे आणि सरकारचं घराणं मांडायचं कोणाकडे? म्हणून मला राग अनावर झाला. ह्या जिल्हाधिकाऱ्याचा निषेध आणि या सरकारचा निषेध म्हणून मी परभणी जिल्हाधिकाऱ्यांची गाडी राग अनावर झाल्यामुळे फोडली. जिल्हाधिकाऱ्याची गाडी फोडल्याच्या नंतर जिल्हाधिकारी स्वतः असं चॅनलला त्यांनी सांगितलं की तो शेतकरी दारू पेलेला होता आणि त्यांनी दारू पिऊन गाडी फोडली. मी सांगतो, मी दारू पिऊन गाडी फोडली नाही. शेतकऱ्यानं दारू पिऊन फोडली असं गाडी जिल्हाधिकारी सांगतेत. मग शेतकऱ्यानं काय तुमची गाडी विष पिऊन फोडायला पाहिजे होती? शेतकऱ्यानं तुमच्या समोर कलेक्टर ऑफिस समोर काय आत्महत्या करायला पाहिजे होतं? म्हणजे तुमच्या मनाचं समाधान झालं असतं. आज शेतकऱ्यानं रागराग गाडी फोडली शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून, तर तुम्ही लगेच टीव्ही चॅनलला म्हणता की शेतकऱ्यानं दारू पिऊन गाडी फोडली. जे शेतकऱ्याने विष पिऊन गाडी फोडायला पाहिजे होती का? प्रशासन आणि शासन शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. पोलिसाकडून मारहाण झाली, अटक झाली. ज्या दिवशी मारहाण झाली, अटक झाली, त्याचा निषेध म्हणून काटोरी गावातील सर्व शेतकऱ्यांनी मला खंबीरपणे पाठिंबा दिला. सर्व गावकऱ्याने, सर्व शेतकऱ्याने. याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मी आभार मानतो. माझ्या पाठीशी सर्व शेतकरी खंबीरपणे उभा टाकल्यामुळं मला देखील न्याय मिळाला. मी शेतकऱ्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार आहे. शेतकऱ्यासाठी मी मराय तयार झालेला आहे. सतत शेतकऱ्यांना माझ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे, सतत मदत करावी असं मी सर्व शेतकरी बंधूंना हात जोडून विनंती करतो व इथंच थांबतो. लढा असाच चालू राहणार आहे. जय हिंद, जय भारत.